नमस्कार, मी अश्विनी माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करते. जर तुमच्याही घरी माता अन्नपूर्णेची मूर्ती असेल तर हा व्हिडिओ एकदा नक्की बघा. अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवता म्हणून माता अन्नपूर्णेची पूजा केली जाते. यामुळेच अनेक जणांच्या घरी माता अन्नपूर्णेची मूर्ती ठेवतात. देवी अन्नपूर्णेला धान्य अर्पण करून पूजा केली जाते. आपल्या देवघरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवल्याने घरात सुख समृद्धी नांदते. आपल्याला घरात कधीच धान्याची कमतरता भासत नाही. आपल्याला व घरातील लोकांना चांगले आरोग्य लाभते. खूप लोकांच्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असते, मात्र खूपच कमी लोकांना माहिती असेल की ती मूर्ती देवघरात कशी ठेवावी व तिचे पूजन कसे करावे आणि अन्नपूर्णा मातेला वाहिलेलं धान्याचं नंतर काय करावं. तर तेच आपण आज ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटीपर्यंत नक्की बघा. आपल्या देवघरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती फक्त वस्त्रवती कधीच ठेवू नये. मातेची मूर्ती ठेवण्यासाठी सर्वप्रथम एक स्वच्छ अशी तांब्याची किंवा पितळेची छोटी ताटली किंवा आपण तपकडी म्हणतो ती घ्यावी. त्यानंतर त्यात तांदूळ किंवा गहू घालावेत. त्यानंतर त्या गहू किंवा तांदळावर हळद आणि कुंकू व्हायचे आहे आणि त्यावर अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवावी. अन्नपूर्णा माता ही धनधान्याची देवता आहे आणि म्हणूनच ही मूर्ती धान्यावर ठेवण्याचे विशेष महत्त्व आहे. अशा ह्या अन्नपूर्णा मातेच्या ठेवलेल्या मूर्तीची यथासांग पद्धतीने पूजा अर्चना केली पाहिजे. शक्य झाल्यास दररोज किंवा आठवड्यातून किमान दोनदा तरी ते धान्य म्हणजेच गहू किंवा तांदूळ जे पण तुम्ही अन्नपूर्णा मातेला ठेवले आहे ते बदलावे आणि जे आपण तांदूळ किंवा गहू तपकडीमध्ये ठेवतो ते धान्य आपण आपल्या दररोजच्या जेवण बनवण्यामध्ये वापरावे. असे केल्याने आपल्या घरातील सर्वांनाच माता अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद, आरोग्य व सुख समृद्धी लाभते. तसेच त्यातले काही दाणे आपण पक्ष्यांना खायला द्यावेत. माता अन्नपूर्णा देवीची उपासना करत असताना आपण अन्नपूर्णा देवीचे स्रोत देखील बोलले पाहिजेत. अशा प्रकारे आपण दररोज अन्नपूर्णा देवीची उपासना अगदी मनोभावे व भक्तीने करावी. तुमच्यावर किंवा तुमच्या परिवारावर अन्नपूर्णा मातेची कृपादृष्टी कायम राहील व तुम्हाला कधीच धनधान्याची कमी पडणार नाही. तुम्ही अगदी सुख समृद्धी व आनंदित राहताल. तर कसा वाटला हा छोटासा व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.